नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीसाठी एक दुःखद बातमी समोर आली आहे. अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नी आणि प्रसिद्ध कॉस्च्युम डिझायनर दीपा मेहता यांचं 25 सप्टेंबर रोजी निधन झालं. त्यांच्या अचानक जाण्याने मित्रमंडळी, नातेवाईक आणि सिनेसृष्टीतील लोक हळहळ व्यक्त करत आहे. दीपा मेहता या नेहमी आनंदी आणि मनमोकळं आयुष्य जगणाऱ्या होत्या. त्यांचा मोठा मित्रपरिवार होता. त्या स्वतःचा क्वीन ऑफ हार्ट्स या साड्यांचा ब्रँड चालवत होत्या. त्यांच्या लेकीनं या ब्रँडसाठी अनेकदा मॉडेलिंग केलं आहे. दीपा यांच्या निधनामुळे त्यांच्या व्यवसायाला आणि ब्रँडला मोठं नुकसान झालं आहे. महेश मांजरेकर आणि दीपा यांचं लग्न 1997मध्ये झालं. कॉलेजपासून त्यांची ओळख होती. दोघांना सत्या आणि अश्वमी ही दोन मुलं आहे. पण संसार टिकला नाही. काही वर्षांनी त्यांचा घटस्फोट झाला. नंतर महेश मांजरेकर यांनी मेधा यांच्याशी लग्न करून संसार थाटला आणि त्यांना सई मांजरेकर ही मुलगी झाली. दरम्यान दीपा या एकट्याच राहत होत्या. त्या आपलं काम, मित्रमंडळी आणि कुटुंब यांच्यात रममाण होत्या. त्यांच्या निधनाचं कारण अद्यापही समोर आलेलं नाही. मुलगा सत्या मांजरेकरने सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करत आईची आठवण काढली. त्याने एक जुना फोटो शेअर करत मिस you mamma असं लिहिलं. अनेक सेलिब्रिटींनी सोशल मीडियावरून श्रद्धांजली वाहिली आहे. अभिनेत्री शिल्पा तुळसकर आणि अंकिता यांनीही दीपा यांना आठवत पोस्ट शेअर केली.